स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांनी घेवड्याचा वेल उपटला आणि त्याच ठिकाणी सापडला सोन्याने भरलेला हंडा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव केतन गावडे. आज आपण जात आहोत नृसिंहवाडीजवळील अमरापूर या पवित्र भूमीत. येथील अमरेश्वर मंदिराच्या पाठीमागे जाताना ठिकठिकाणी दिशा दाखवणारे बोर्ड लावलेले आहेत. अंदाजे दोनशे मीटर चालत गेल्यावरती महाराजांचे एक सुंदर मंदिर आहे. मित्रांनो, या जागेचा उल्लेख गुरुचरित्रातील अठराव्या अध्यायात दिला आहे. गोष्ट अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील अमरापूर गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत होता. तो सुशील, सात्विक, कर्ममार्गाने नीट आचरण करणारा व अतिथीशील असा होता. तो नित्यनियमाने भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्याला पुष्कळ शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा नाही मिळाली तर ते कुटुंब घेवड्याच्या शेंगावरतीच गुजराण करायचं. एके दिवशी ब्राह्मणास काहीही भिक्षा मिळाली नाही आणि त्याच दिवशी श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराज भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. त्या दिवशी ब्राह्मण पत्नीने महाराजांना घेवड्याच्या शिजवलेल्या शेंगांची भिक्षा दिली. या सेवेने महाराज अतिशय प्रसन्न झाले. त्यांनी त्या कुटुंबाला तुमचे दारिद्र्य दूर जाईल असा आशीर्वाद दिला. पण जाताना मात्र अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि संगमावरती निघून गेले. नंतर ते ब्राह्मण कुटुंब महाराजांकडे गेले आणि म्हणू लागले, महाराज, आमची उपजीविका असलेले साधन म्हणजेच घेवड्याचा वेलही आपण उपटून टाकला. आमचे काही चुकले असेल तर आम्हाला माफ करा. तेव्हा महाराज म्हणाले, मी वेल तर उपटून टाकला आहेच, तू उर्वरित मुळ्या पण उपटून टाक. असे म्हणल्यावर तो ब्राह्मण घरी जाऊन जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा त्याखाली एक हंडा सापडला. त्या हंड्याचे तोंड सोडले तर काय आश्चर्य, तो सोन्याने भरलेला हंडा होता. त्यांना समजले की ही सर्व श्री स्वामी नरसिंह सरस्वती महाराजांची लीला आहे. कालांतराने येथे स्वयंभू स्थान प्रकट झाले आणि त्या पवित्र भूमीवरती महाराजांच्या पादुका व शिवलिंगाची प्रतिष्ठापना करण्यात आली. आपणही नृसिंहवाडीला दर्शनासाठी येत असाल तर या पवित्र स्थळाला एकदा नक्कीच भेट द्या.